नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं एबी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. सोलापूर लोकसभेची निवडणूक लागली आणि काँग्रेसच्या ज्या काय आमदार आहेत प्रणिती शिंदे, त्यांनी मंगळवेढा तालुक्याचा गावभेट दौरा सुरू केलेला आहे. आत्ता ज्या तांबुर्डे गावामध्ये, तांडोर या गावामध्ये प्रणिती शिंदे यांचा दौरा झाला आहे आणि त्यांच्या दौऱ्यासाठी आलेले काही नागरिक आपल्यासोबत आहेत. काय बोलून गेले ताई? माईक सोडा.
नाही, ताईंचं काम करण्याचं जे आहे ते अगोदरचे जे इथले खासदार होते त्यांच्यापेक्षा वेगळं आहे
हम्म बर, काय होईल मग निवडणुकीत?
काम. शंभर टक्के ताई निवडून येणार की येणार.
शंभर टक्के ताई निवडून येतील.
हा,
कशावर एवढा विश्वास आहे? एवढी गॅरंटीने म्हणता निवडून येतील?
नाही, निवडून येणारच ताई आहे की.
पुढे भाजप आहे एवढा मोठा तगडा पक्ष.
भाजपचे खासदार आतापर्यंत इथं मत मागायला आल्यानंतर परत आले नाहीत. आम्ही बघितलंच नाही त्यांना खासदार कसे आहेत.
बरं, ते आधीचे आले नाहीत, पण आता राम सातपुते आहेत की.
हां, असू दे की, ते वड्याचं पाणी वळणालाच जाणार ना.
राम सातपुते येतील. हा, वड्याच पाणी वळणार जाणार होय. आहे का? काय वाटतंय?
प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे येतील का? प्रणिती शिंदे
वैतागले जनता भाजपला दहा वर्ष.
वैतागाला काय झालं?
काय ते महागाई वाढवली, बरं बरेच कारण आहेत. शिंदेसाहेब आपल्या सोलापूर जिल्ह्याला नेतृत्व पाहिजे, प परका माणूस चालत नाही.
बर बर,
स्वतःचा हक्काचा माणूस निवडून दे. कायम काँग्रेसची गाव आहे सोडा, हे त्याचे विशेष आमचं
ह्यावेळेस कमळ उगवायचं नाही का?
कमळ होत नाही.
होय आजोबा, कमळ बरं वाटतंय का हात?
तर काय सांगायचं, काय पंढरपूरला येतो असं कधीतरी.
पंढरपूरला येता का नाही? तुळशीची आहे की माळ?
हं, मग तुळशीच माळ जाईल.
तुळशीची आहे का नाही?
हं.
किती वर्षापासून आहे गळ्यात?
कमीत कमी आता सात आठ दहा वर्षे झालीच आता.
आताच अलीकडेच घातली की माळ
अलीकडं आमच्या गावात महाराज तयार होत झालेला आहे. त्या महाराजांचं आम्ही कौतुक समजून हे म्हणून घातले मग.
म्हणून घातली. बरं, मग आता कसं ही राजकारणाचं काय कौतुक झालंय,
आता काय आता आज जनतेचं काय सांगावं काय.
काय सांगावं, कसं करायचं निवडणुकीत?
हं. काय आता त्यांचं तर नशीब बलवत.
मोदी बरं वाटतं का राहुल गांधी बरं वाटतं?
<laughs>
पण मोदी बद्दल काय वाटतं हो तुम्हाला?
आता काय तुम्ही सर्वांचं मुलाखत घेतली जाते, त्या माध्यमातून आम्ही सर्व आमचा ग्रुप एकच असतो. मग त्या तसं आम्ही सर्वांच्या त्यांच्या पाठीमागे आम्ही लागत असतो.
मोदी आवडतो का नाही एवढं सांगा फक्त.
असं आहे ते भाषणावर काय प्रत्येकाचं तसं हे एकंदरीत बघितलं तर आपल्याला पूर्वीपासून पूर्वीपासून
पहिले दिवस बरं होतं का आता दिवस बरं आहेत?
पहिले ती गेलीच की लोक सर्व. आता ते काय ते आता हे नवीन पिढी.
पहिले काय राहिलं नाही.
हम्म.
होय तात्या, तात्या म्हणताय ह्यांना. तात्या कसं चाललंय राजकारणात?
राजकारणाचा काय अर्थ राहिला नाही.
का
ईडी बिडी शिडी ही चालूच आहे, त्याच्यामुळं हां <laughs> काय हे चालू असल्यामुळं विकासाच्या माध्यमातून विकासाला धन मानधन येतं आहे, पण खाणारे जादा झाले, त्याच्यामुळे त्यांचं काही विकासाला लक्ष नाही.
सीडी? हम्म भाजप म्हणतोय की काँग्रेसच्या काळात वरून दहा रुपये पाठवलं तर खाली एकच रुपया येत होता, आमच्यात दहा रुपये पाठवलं तर दहाच्या दहा रुपये खाली येतात.
तुम्हाला सांगा, पंच्याहत्तर वर्ष काँग्रेसनं राज्य केलं काय, पण त्यामध्ये त्यांचं पेट्रोलचं दर म्हणा किंवा इतर अनाचं विना टॅक्स अमुक तमुक <coughs> हे नव्हतं.
हम्म हम्म बर.
पंधरा व पंधरा वर्षात न साडेबारा दहा वर्षात पेट्रोलचं दर पन्नास रुपयेवरलं एकशे वीस रुपयेवर गेलं.
हम्म. हम्म.
डिझेल गेलं तसं. महागाचे जी एस टी किरकोळ <clears throat> किरकोळ जी आपण पॅकिंग पिकिंग करतोय त्यालासुद्धा जी एस टी आहे.
हम्म.
त्याच्यामुळं लोकांच्या मनात रोष <clears throat> निर्माण झालं. <clears throat> वारं वेगळं तयार व्हायला लागले.
काय वार?
वारं आहे हाताचा म्हणजे
कमळ उगवायचं नाही का?
व नाही, मुश्किल आहे.
मग दोन वर्ष दोन टर्मला कमळच आहे.
दोन वर्ष चान्स दिले, चान्स दिला आहे त्यांनी शेतकऱ्याला. आश्वासन देऊन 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 चान्स घेतलेला आहे. आता आश्वासनाच्या बळी शेतकरी पडणार नाही आणि सुशिक्षित वर्गसुद्धा पडणार नाही.
हम्म. नाही मग बळी कोण पडल?
नाही नाही बळी आता पडणार पडते ते रिंगणात.
होय, भाजपकडे कोण जाईल? लगा तुझ्यासारख्या तरण्या पोरांना असं बोलल्यावर कसं व्हायचं पळून गेल्यावर?
ए बोल की.
हा, ओके, नो कॉमेंट्स. चला.